श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या सोमवार औदुंबर पंचमी आहे पा. तर औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे पा एक वस्तू आणि उंबराच्या झाडाखाली बसून आपल्याला एक अध्याय पठण करायचा आहे पा. कारण आपण ही सेवा केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल, कुठल्याही कामामध्ये त्यांना अडथळे निर्माण होणार नाही, त्यांच्यावरचे संकटे विघ्ने सर्व दूर होतील पा. यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला चला मग पाहून घेऊया की औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्या उंबराच्या झाडाला काय अर्पण करायचं आहे. तर आपण आपल्या आसपास कुठे औदुंबराचं जर झाड असेल म्हणजे उंबराचं झाड असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये तर औदुंबराचं वृक्ष हे असतंच असतं. तर आपल्याला औदुंबर वृक्षाला औदुंबर पंचमीच्या दिवशी आपण एक लोटाभर जल म्हणजे बॉटलमध्ये घेऊन गेलात तरी पण चालेल, तिथं गेल्यावर आपण जर तांब्यामध्ये ओतलं तरी पण चालेल. तर एक तांब्याचा तांब्याभरून पाणी लागणार आहे आणि थोडंसं दूध लागणार आहे आणि आपल्याला दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि आपल्याला प्रदक्षिणा मारायचे आहेत. पण आपण जर त्यांना गूळ आणि डाळ हा जर नैवेद्य म्हणून नेला तर तो अतिशय चांगला आहे, कारण आपण गुरुवारच्या दिवशी पण गूळ आणि डाळ हे घेऊनच जात असतो. तर तुम्ही जे पाणी आहे ना, जे आपण लोटा भरून पाणी किंवा बॉटलमध्ये पाणी घेऊन जाणार आहोत ना, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, गुलाबजल असं आपल्याला त्याच्यामध्ये अर्पण करायचं आहे आणि मग ते पाणी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि नंतर आपल्याला गूळ खोबऱ्याचा किंवा आपल्याला डाळ आणि गूळ असा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे उंबराच्या झाडाखाली म्हणजेच औदुंबर वृक्षापाशी. तर उंबराच्या झाडाला आपल्याला काय अर्पण करायचं आहे, पाणी आणि थोडंसं दूध आणि आपल्याला गूळ आणि डाळ हे पण आपल्याला तिथं नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि आपण एक गाईच्या तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घेऊन जाणार आहोत, तोही तिथं आपल्याला अर्पण करायचा आहे, म्हणजे तिथं आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप नाही मिळालं तर तुम्ही म्हशीच्या तुपामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि तो दिवा आपल्याला तिथं प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला धूपदीप म्हणजे आता दीप तर लावलेला आहे, आपण प्रज्वलित करणार आहोत, त्यानंतर आपल्याला धूप पण लावायचा आहे. आपण धूप म्हणजे अगरबत्ती किंवा धूप कुठलंही घेऊन गेलात तरी पण चालेल, पण दिवा आपल्याला नक्की प्रज्वलित करायचा आहे. दिवा ही पण एक वस्तू आहे, ती खूप आपल्याला पहा, आपण जर औदुंबर वृक्षाखाली आपण दीप दान केलं तर त्याचं आपल्याला कैक पटीने फळ मिळत असतं. जसं आपण जसं जल अर्पण करणार आहोत त्याचंही आपल्याला किती म्हणजे हे जे असे अमुक एक तिथीच्या दिवशी आता औदुंबर पंचमी आहे, रोज ह्या सेवा भरपूर लोक असे आहेत की रोज या सेवा करतात, पण आपल्याकडून रोज ह्या सेवा होत नाहीत. मग अमुक एक तिथीच्या दिवशी जरी आपण ह्या अशा सेवा केल्या की जल अर्पण केलं, दूध अर्पण केलं, पहा नैवेद्य दाखवला, त्यानंतर आपण धूपदीप लावलं औदुंबर वृक्षाला, काही काही पहा लोक आवर्जून आपल्या घराच्या आसपास वृक्ष लावतात का तर आपल्याकडून औदुंबराची सेवा व्हावी म्हणून. आता आपल्याकडून रोज नाही पण अशा अमुक एक तिथीच्या दिवशी तरी आपल्याला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. पहा, एक दिवस आपण तुपाचा दिवा लावलेला नाही, आपल्याला काही कमी पडतं का? काहीच नाही. धूपदीप दाखवले नाही किंवा आपल्या वेळात वेळ आपल्या 24 तासातला जर आपण तिथे अर्धा एक तास जर गेला आपला अर्धा तास तर काय एवढं जास्त हे नाही ना. त्यामुळे आपण नक्की या सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुम्ही एक 5 मिनिट प्रदक्षिणा मारल्या तरी पण चालेल, पण 12 मिनिटे प्रदक्षिणा मारल्या पाहिजेत. प्रदक्षिणेला अतिशय महत्त्व आहे, कारण आपण जर प्रदक्षिणा औदुंबराची मारत असो, औदुंबराची प्रदक्षिणा मारत असल्याच्या नंतर आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असं म्हणत आपण प्रदक्षिणा करत असतो. प्रदक्षिणा आपण जेव्हा करतो तेव्हा आपलं जे विचलित मन असतं ते शांत होत असतं. आपली जी मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होत असते, आपले दोष दूर होत असतात, आपल्या प्रत्येक कामामध्ये जे काही अडचणी येत असतात, संकट येत असतात ते दूर होत असतात. तर कमीत कमी आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारलेला हे खूप चांगले असतात, कारण नरसिंह सरस्वतींचा साक्षात तिथे औदुंबर वृक्षाखाली निवास असतो आणि त्यामुळे आपल्याला दत्त महाराजांचा पण आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे आपल्याला औदुंबर वृक्षाला औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्हाला सांगितलेली वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे आणि आपल्याला नैवेद्य पण दाखवायचा आहे. आणि त्यानंतर पहा, औदुंबर वृक्षाच्याच खाली बसून आपल्याला एक अध्यायाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला डायरेक्ट गुरुचरित्र अध्याय म्हणजे गुरुचरित्र वाचन तिथं करता येणार आहे का? तुम्हाला अख्खं गुरुचरित्र होणार आहे का? तर नाही. त्यामुळेच आपल्याला एक अध्याय वाचन करायचं आहे. पहा, गुरुचरित्रातला 18वा अध्याय आहे ना, तर तो आपल्याला तिथं वाचन करायचा आहे. तुम्हाला जर 14वा जमला तर 14वा करा किंवा 18वा अध्याय जमला तर 18वा करा, कुठलाही एक करा किंवा दोन्हीही करा, पण 18वा अध्याय तर आपल्याला नक्कीच वाचन करायचं आहे तिथे औदुंबर वृक्षाच्या खाली बसून. आता औदुंबर वृक्षाच्या खाली बसून आपल्याला 18वा अध्याय वाचन करायचं आहे. तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही कधीही करू शकता, कारण प्रत्येकाला सकाळच्याच वेळेत जमल असं नाही, प्रत्येकाला 4-4 तास जमल असं काही नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला 18वा किंवा 14वा अध्याय वाचन करायचं आहे. तुम्हाला जे जमल ते तुम्ही करा. आणि उंबराच्या झाडाला पण अर्पण आपण जेव्हा पाणी जल वगैरे अर्पण करायला जाणार आहोत त्यामध्ये आपल्याला दूध वगैरे घालायचं आहे किंवा आपल्याला डाळ गुळचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण जे दाखवणार आहोत तो पण आपण फक्त 12 ते 12:30 वेळेमध्ये करू नका. प्रदक्षिणा आपण 12 ते 12:30 या वेळेमध्ये मारू नका. नंतर तुम्ही कधीही दिवसभरामध्ये प्रदक्षिणाही मारू शकता आणि नैवेद्य दाखवू शकता, आपल्याला अध्याय पण आपण वाचन करू शकता, बाकी इतर सेवा आपण करू शकतो. आता सोमवार आपण आरती केंद्रामध्ये आपण आजच्या दिवशी आरती, आता रोज जरी नाही गेलं तर आज आपण केंद्रामध्ये आरतीला जायचं, घरामध्ये फोटोंची पूजा वगैरे करायची, नैवेद्य वगैरे दाखवायचा, धूपदीप हे सर्व गोष्टी आपण करायच्या. घरामध्ये तुम्हाला इतर मंत्रजप वगैरे काय करायचं असेल, बाकीचे स्तोत्र मंत्र तर चालेल, तिथं बसूनसुद्धा तुम्ही एक माळा पण केलं मंत्राची तरी पण चालेल. आपण अध्याय वाचन झाल्याच्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा किंवा श्री गुरुदेव दत्त मंत्र जप केला तरी पण चालेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र जप केला तरी पण चालेल. तुम्हाला जो शक्य होईल तो मंत्र म्हणा. आपल्याला तुम्हाला जो अध्याय 14वा अध्याय वाचन झालं तर 14वा, 18वा झाला तर 18वा, दोन्ही झाले तर दोन्हीही, किंवा फक्त 18वा वाचला तरी पण चालेल. अशा पद्धतीने, कारण आपली जी काही मनोकामना आहे ती आपली पूर्ण होतच असते. कारण नरसिंह सरस्वती महाराज तिथं त्यांचा निवास आहे नरसिंह सरस्वती महाराजांचा, आणि म्हणून दत्तगुरूंचा आपल्याला आशीर्वाद भेटत असतो. आपण जी कुठलीही मनोकामना धरून ही सेवा करू ती आपली पूर्ण होत असते. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहणार होतो की औदुंबर पंचमीच्या दिवशी उंबराच्या झाडाला आपल्याला काय वस्तू अर्पण करायची आहे आणि उंबराच्या झाडाखाली बसून आपल्याला कोणता अध्याय वाचन करायचं आहे. कारण हे सर्व सेवा केल्यामुळं आपल्या घरांची, मुलांची, पतीची प्रगती होईल. कारण आपले दोष दूर होतात, आपला हळूहळू पितृदोष कमी होतो, वास्तुदोष कमी होतो, परत ग्रहदोष कमी होतो. हे सर्व दोष दूर झाल्याच्यानंतर आपली प्रगती कुठे थांबणार आहे का? नाही, प्रगती तर होणारच आहे, यश आपल्याला मिळणारच आहे, आपल्यावरचे संकट दूर होणार आहेत, आपल्यावरचे विघ्न दूर होणार आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.